आपल्यासमोर सुंदर असा ब्लॉग घेऊन आलेले आहे. आपल्यासमोर आहे आदित्य आणि एक ऋतिक. आज हे दोघं जण गोळा फेकत आहे. यांना रेष ओढलेली आहे, दिसते का नाही काम आहे. पाच किलोचा गोळा आहे, हे दोघं जण फेकत आहे. बघा सुंदर कोणाचा जातो आणि चांगला कोणाचा जातो बघून घ्या. अठरा एकोणावीस बारा. सो गाईस, ऋतिक जा गोळा घेऊन ये, गोळा घेऊन ये ना.
चालेल, आनंद घेतो.
जा तिकडून उभा राहा पटकन, जा बघ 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 बघ. अब इसके बाद आइंदा बघ. हा हे इथं पडलं.
हो
हम्म.
काही पण
हो हो ना, तू दाखवू व्हिडिओ तरी.
इथं पडला.
मित्रांनो आता ऋतिकची बारी आलेली आहे, बघून घ्या. बघा बाहेर गेलेला आहे, फाऊल झालेला आहे, याला घरी पाठवा, कपडे काढून बाहेर पाठवा. <laughs> याच्यानंतर वैभव ऋतिक आले, वैभव आलेला आहे, पर Saurabh. Yes yes yes, come on Bunty bye. बरं म्हटलं मी रेषेच्या पुढं आला. तर मित्रांनो बघा बंटीचा गोळा रेषेच्या पुढं आलेला आहे. आता आहे ऋतिकची बारी, तो काय करत आहे बघा. यांची चालू आहे पोलीस भरतीची ट्रेनिंग, पाच वर्षापासून पोलीस भरतीची ट्रेनिंग चालू आहे.
तो पडला रे.
आणि यांचा अजून दिवा लागलेला नाही, अजून दिवा लागलेला नाही, अजून दिवा लागलेला नाही व्यवस्थित, तरी प्रयत्न चालू आहे.
हो ना.
तुम्ही काय बोलू शकता आदित्य?
काय ना, जिथपर्यंत प्राण आहे तिथपर्यंत चालू आहे.
प्राण कोणते तुमचे? हा पोलीस भरतीचे बोलू शकता दोन मिनटं. गोळा फेकीचा टेक्निक सांगा तुम्ही एकदा एक्झॅक्टली. गोळा फेकायचा टेक्निक हे काय आहे?
गोळा पकडायचे, गोळा पकडायचे तीन टेक्निक आहेत. पहिला असा, ज्याच्यामध्ये ताकद नाही त्याने हा धरायचा, असं घ्यायचा आणि थ्रो करायचा.
ओके, हां.
दुसरी गोष्ट, कोणी असं पकडतात
आणि आपले पाय जे आहेत ते पाय कसे ठेवायचे?
आणि एक असं पकडतात. तुम्ही कोणत्याही पद्धतीने गोळा पकडा, फक्त तुमचा थ्रो महत्वाचा आहे, झटका
ओके, आज काय दाखवणार? बघू शकता किती छान प्रकारे गोळा फेकलेला आहे. आणि असाच पुढे तुम्ही पण प्रयत्न करत राहा. पोलीस भरतीचा हा चार वर्ष दहा महिने पंधरावा दिवस असा गाठणा चालू आहे, प्रयत्न चालू आहे.
चालू आहे.
दोन भरती अपयश असल्यामुळे हा ताकदीचा प्रवास चालू आहे. आणि इथं बघा वैभव पण सुद्धा प्रयत्न चालू आहे. त्याला अकोल्या भरतीतच काढून टाकलं होतं असिस्टंट म्हणून, पण ठीक आहे, आपला प्रयत्न चालू ठेवायचे. हां, आता आदित्य आपले पाय कसे ठेवायचे? पोच बघून घ्या मित्रांनो, गोळा फेकायचा जो असतो ना ही स्टाईल, दोन हातात व्यवस्थित राऊंड मॅक, एक पाय वर घेऊन पुरा कसर हाताचा जोर लावून असा तुम्ही गोळा फेकू शकता. याच प्रकारे काय वाटलं आदित्य, काय वाटलं? हम्म काय वाटलं? आला रेषेजवळ, म्हणजे याचा अर्थ आपण सध्या आहे अठरा मार्का लोक. वैभव सतमास जवळ आपण येऊ. दोन मिनिट थांबा. कसं धरला गोळा, काय धरला पद्धतशीर सांगा समजून, हसू नका, व्यवस्थित सांगा. हां, आता किती मार्का लोक गेला आपला गोळा?
काय मागे
सहा मार्काचा गेला. काय वाटते तुम्हाला?
वीस पैकी सहा, वीस पैकी
वीस पैकी सहा बोलताय आदित्य. तुम्हाला काय वाटते, तुमचा गोळा कसा गेला?
चांगला गेला,
अजून बस काय
चांगला गेला, चांगला जसा पाहिजे तसा गेला.
ठीक आहे. बघा याच्या हातातून स्लिप झालेला आहे, त्याच्यामुळे थोडा जो आहे पॉईंट ऑफ व्ह्यू हा इथून इथं पडलेला आहे, त्याच्यामुळं थोडा टेक्निकल शिकून घ्या मित्रांनो. पाच वर्ष आठ महिने हा पंधरा दिवस असा प्रवास आमचा चालू आहे. तर व्लॉगमध्ये जुळेल राहा, सोबत वैभव पण आहे, त्याचा पण प्रयत्न चालू आहे.
एका दिवशी चाळीस गोळे टाकायचे.
एका दिवशी यांना काय होईल?
चाळीस एका दिवशी चाळीस, दुसऱ्या दिवशी एका दिवशी चाळीस गोळे टाकायचे, दुसऱ्या दिवशी वर्कआउट करायचे.
अच्छा, वर्कआउटमध्ये काय काय करायचं,
वर्कआउटमध्ये तुम्ही डॉग करू शकता, हे अशी वर्कआउट करू शकता एक.
याला काय म्हणतात? एकदा परत घ्या वैभव, डक डुक दाखवा कसं करतात. मित्रांनो बघा, वैभवने पण छान प्रकारे केलेला आहे आणि आता आदित्य सर पण दाखवतात.
त्याच प्रकारे
हां हां डुक
त्याच प्रकारे असे बारा वेळा फेकायचे, रेपिटेशन तीन.
बघा, असा तुम्ही प्रॅक्टिस करू शकता मित्रांनो. मित्रांनो बघा, आपल्या समोर एक विंचा विद्यार्थी आलेला आहे आदित्यचा. हा गोळा फेके किती दिवस झाले सर बोला?
आठ दिवसात पंधरा दिवस लागले. पहिले तर तो सहा सात मीटर जात होता, आता तुझा आउट ऑफ म्हणजे नऊ मीटरच्या आसपास गोळ जातो.
बघा मित्रांनो, आउट ऑफच्या बाहेर गेला, जसं सरांचा अलीकडे पडतो त्याच्या पलीकडे त्यांचा गोळा गेलेला आहे. याचा अर्थ तुम्ही समजू शकता की सरांचा शिकायचा इच्छा शक्ती कशी आहे आणि दुसऱ्यांना ते कसे शिकू शकतात. याच्याहून पण तुम्ही वैभव, तुम्हाला काय वाटतं यांचा गोळा कसा गेला?
आउट ऑफ गेला, चांगला गेला.
अजून काय प्रयत्न केले यांनी? आठ दिवसात यांचे झाले जोरात.
हां
यांचा आठ दिवसात गोळा गेला.
हां गोळा फेकला
काय प्रयत्न केले यांना? हा कसा केला आदित्य सर?
आउट ऑफ गेला.
बोला ना. आठ पंधरा दिवसात गोळा शिकला पोट्टा, काय वाटतं तुम्हाला?
तर त्याचा एक चांगला आहे की त्याचा जागा झटका मेन आहे फक्त.
हां
जेवढा तुम्ही जास्त झटका देसाल तेव्हा गोळा तुमचा समोर जाणार.
हां अच्छा, बघा आता आधी
त्या झटक्यासाठी तुम्हाला वर्कआउट करावं लागेल.
झटका फार महत्त्वाचा आहे. आता वर्कआउटसाठी जो कप बोलतात ते करून दाखवतो. फेक वैभव यांनी गोळा फेकलेला आहे, बघून घ्या. अतिशय सुंदर प्रकारचा गोळा फेकलेला आहे. ते पण दहा पंधरा दिवसात शिकणं म्हणजे खूप कठीण आहे. आमचा वैभव दोन तीन वर्षापासून शिकत आहे, पण अजून त्यांचा गोळा आउट ऑफच्या दिशेनं गेलेला नाही. चालू प्रयत्न चालू आहे, बघून घ्या. पुन्हा एक प्रयत्न, सुंदरसा प्रयत्न करत आहे.
तो हा मुलगा अमरावती एस आर पी एफ मध्ये तीन मार्कांना हुकला.
बघा मित्रांनो,
त्याला ब्याण्णव पडले, पंच्याण्णवची कटऑफ लागला आणि तीन मार्कांना गोळा मधून कटला.
तीन मार्कांना कटला.
आता परत तीन मार्कासाठी सहा महिने एक वर्ष
प्रयत्न चालू आहे.
प्रयत्न करायचा.
हो, तुम्हाला काय म्हणणं आहे? तुम्हाला काय वाटतं एस आय पीमध्ये कसं कटलं असन
चांगला कटला ते.
असं बोला दादा.
आपलं वयच नाही वरती मारायला.
अच्छा माहिलं, अच्छा वय नव्हतं भरला, पण तरी प्रयत्न चालू आहे. आता त्यांची जिम येत आहे. जिम आला तर मग काय पाहायचं काम नाही होता.